राहाता एकुरखे येथील कृषी सेवा केंद्राचे प्रोप्रायटर श्री रमेश शेठ आग्रे पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री योगेश आग्रे पाटील, एकुरखे येथील सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने राहाता नगरपरिषदेचे नवनिर्वाचीत नगराध्यक्ष डॉक्टर श्री स्वाधीन गाडेकर, उपनगराध्यक्ष डॉक्टर विजयराव सदाफळ तसेच नगरसेवक अजय आग्रे, नगरसेवक राहुल सदाफळ यांचा एकुरका येथील ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन श्री गणेश मामा थोरात यांनी केले. यावेळी श्री देवेंद्र भवर, वाल्मिक सातव यांनी मनोगत व्यक्त केले. या सत्कार प्रसंगी नूतन नगराध्यक्ष यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. माननीय ग्रामपंचायत सदस्य योगेश आग्रे पाटील यांनी आभार मानले. यावेळी रमेश शेठ आग्रे, बाळासाहेब आग्रे, सुभाष आग्रे, प्रसाद भवर, प्रशांत वाघ, ललित कारले, सुनील कोले, कैलास झनाम, बापूसाहेब आग्रे, अशोक आग्रे, सदाशिव कारले, चांगदेव क्षीरसागर, दत्तू तुपे, दौलत सदाफळ, वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संदीप क्षीरसागर, शिवाजी भवर, सापिके पाटील हे उपस्थित होते. या प्रसंगी एन एस न्यूज राहाताचे संपादक नवनाथ पाटील सदाफळ तसेच आर एस शिर्डीचे संपादक ज्ञानेश्वर जोरे पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. एन एस न्यूज राहाताकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
ग्रामस्थांच्या वतीने माजी नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच माझे सहकारी डॉक्टर विजय सदाफळ यांचे उपनगराध्यक्ष, आपल्या गावचे सुपुत्र अजयजी आग्रे, माझे मित्र राहुलदादा सदाफळ नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल आपण हा जो काही सत्काराचा सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व एकरुखे ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये असलेले माझे मित्र, माझे मार्गदर्शक देवेंद्र भाऊ भवर यांचं मी या ठिकाणी विशेष करून आभार व्यक्त करतो, कारण निवडणुकीच्या काळामध्ये मी बऱ्याच वेळा त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचे सल्ले त्या ठिकाणी घेतले. त्यांनी देखील अर्थात आपण सर्वांनीच राहता शहर जसं गणेश मामा म्हटले की हो लगतचं गाव असल्यामुळे आपण सर्व त्या ठिकाणी लेखाजोखा आमच्या निवडणुकीचा घेत होता, तर आपण त्या ठिकाणी काही ना काही कारणानिमित्त राहत्यामध्ये येऊन आपण सर्वांनी देखील आमच्या प्रचारात त्या ठिकाणी सहभाग घेतला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे देवेंद्र भाऊंचे आभार व्यक्त करतो. सन्माननीय नामदार साहेब आणि सन्माननीय डॉक्टर सुजय दादा यांनी ज्या वेळेला मला उमेदवारी दिली. त्यापूर्वी आपण जर पेपरमध्ये पण बघितलं असेल की नगराध्यक्षपदासाठी बरीच चुरस आपल्या गटामध्ये होती. ते असण्याचंही कारण आहे, कारण की विखे पाटलांवर असणारा राहतातील जनतेचा विश्वास, गेल्या प्रशासक काळामध्ये त्यांनी केलेली कामं, नगराध्यक्ष नव्हते, नगरसेवक नव्हते, परंतु दादा आणि साहेबांनी, म्हणजे आम्ही स्वतः राहुल दादा आम्ही कित्येक वेळा बघितलं की लोक गटारीचे प्रश्न साहेबांकडे घेऊन यायचे, कारण कोणी नव्हतंच तिथं. तर साहेबांनी ते देखील त्या ठिकाणी सोडवले आणि म्हणून मग प्रत्येकाला वाटत होतं की मला जर साहेबांकडून उमेदवारी मिळाली तर नक्कीच त्या ठिकाणी मला सोपी जाऊ शकते. असं असताना देखील मी मात्र असं ठरवलेलं होतं की नेतृत्व ज्याला उमेदवारी देईल, म्हणजे मला मिळाली तर आनंदच आहे, पण जरी मला मिळाली नाही तर साहेबांवर दादांवर नाराज न होता त्या ठिकाणी आपण तनमनधनाने, मनात कुठेतरी वाटणार आहे की मला उमेदवारी नाही मिळाली, पण ते बाजूला ठेवून फक्त साहेबांसाठी दादांसाठी त्या ठिकाणी आपण प्रचार करायचा. परंतु ती वेळ माझ्यावर आली नाही. त्यांनी त्या ठिकाणी माझी त्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून निवड केली. हे करत असताना माझे सर्व सहकारी, आज आपण बघतो की फक्त एक आमचा नगरसेवकाचा उमेदवार त्या ठिकाणी पडला, परंतु सर्व सहकारी जे निवडून आले तो देखील कुठेतरी कमी पडला असेल म्हणून त्याचा पराभव झाला, परंतु आम्ही सर्व जे निवडून आले ते अत्यंत चांगले उमेदवार त्या ठिकाणी दिले गेले आणि म्हणूनच आज राहत्यातील जनतेने आमच्या सर्वांवर विश्वास टाकला. यापुढे आम्ही राहता शहराची सेवा करत, देवाभाऊंनी सांगितलं काटेरी मुकुट आहे, खरोखर काटेरी मुकुट आहे. नाराजीचा फार सामना करावा लागतो. कधी कधी असं असतं की कारण नसताना पण ती नाराजी येऊ शकते, एखाद्याचं काम वेळेत नाही झालं किंवा ते त्याच्या मागची कारणं बरीच असतात, पण समोरच्याची अपेक्षा असते की आजच्या आज हे काम झालं पाहिजे, तर असंही असतं. परंतु हे काटेरी मुकुट आहे, ते जर आपण डोक्यात घातलं तर नक्कीच ते आपल्याला पुढे चालवायचं आहे. परंतु हे करत असताना कुठल्याही प्रकारची सत्ता त्या ठिकाणी मी डोक्यात जाऊ देणार नाही. काल मुख्यमंत्र्यांचं एका नगरपालिकेमध्ये भाषण झालं आणि मुख्यमंत्री म्हणाले की हा गुत्तेदारांचा आणि ठेकेदारांचा अड्डा होऊ देऊ नका, त्या त्या नगराध्यक्षांना आणि नगरसेवकांना सांगितलं. ते भाषण बघत असताना मी पण विचार केला की साहेबांची आणि दादांची आपल्याकडून काय अपेक्षा असणार आहे, तर ती हीच अपेक्षा असणार आहे की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी जनतेच्या किंवा लोकाभिमुख कारभार त्या नगरपालिकेतून चालला पाहिजे. असं वाटलं नाही पाहिजे की हा अड्डा झालेला आहे कोणाचा, किंवा नगरसेवक किंवा मी स्वतः नगराध्यक्ष जरी असलो तर आम्ही तिथे मालक नाही आहोत त्या पालिकेचे, तर विश्वस्त म्हणून लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. ही आमच्या डोक्यातून ही संकल्पना कधी त्या ठिकाणी जाणार नाही. आणि सन्माननीय नामदार साहेब असतील, सुजय दादा असतील, यांना अपेक्षित राहता शहराचा विकास आम्ही सर्व मिळून करू आणि त्यासाठी आपण आमचे शेजारी म्हणून आपली देखील आम्हाला वेळोवेळी साथ त्या ठिकाणी लागणार आहे, एवढी मी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपण सर्वांनी आमचा एवढा मोठा सन्मान केला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज अतिशय आनंदाच्या क्षणी आपल्या राहता हॅलो तालुका गाव असल्यामुळं अतिशय महत्त्वपूर्ण अशी निवडणूक होती.
साहेबांनी अगदी उत्साहाने राहता तालुका निर्मितीसाठी प्रयत्न केले होते. एक स्व नारा त्यांना तिथं हवा होता आणि बरेच वर्षानंतर एवढं अभूतपूर्व यश हे पहिल्यांदाच आपल्याला राहता तालुक्याच्या गावाच्या नगर अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आपल्याला मिळालेला आहे. जो विश्वास जनतेने साहेबांवर असेल, बीजेपी पक्षावर असेल आणि नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांच्यावर टाकला, याला निश्चितच हे तरुण चेहरे पात्र राहतील आणि निश्चितच एक आदर्श मॉडेल एक महाराष्ट्रात राहता तालुक्याचं होईल एवढी मला ग्वाही आहे आणि आमच्या सर्व एकरुखे ग्रामस्थाला त्याचा सार्थ आनंद आहे. परंतु डॉक्टर साहेब, सत्ता निवडणूक जिंकणं आताच वाल्मिकनी सांगितल्याप्रमाणे अवघड असतं, पण मी म्हणतो निवडणूक जिंकणं सोपं असतं, परंतु त्या पदाला न्याय देणं हे खूप अवघड असतं. एवढा विश्वास ह्या जनतेने समाजाने तुमच्यावर टाकलेला आहे, त्याचा निश्चितच तुम्ही एक सुशिक्षित आहात, एक डॉक्टर आहात, निश्चितच तुम्ही त्याला पात्र ठराल. परंतु हा एक काटेरी मुकुट आहे. हे सगळं करत असताना साहेबांची, दादांची, मॅडमची निश्चितच तुम्ही मान उंचवाल एवढी मी एकरुखे ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो व थांबतो. धन्यवाद. आणि तुम्हाला तुमच्या.
त्यांनी जे अ, मनोगत व्यक्त केलं त्यांना एक आभार मी व्यक्त करतो त्यांचे. आणि जे वेळात वेळ काढून नगरसेवक अध्यक्ष देवा पाटील असेल सर्वांनी वेळ देऊन आज अ, त्यांचा सत्कार आपण इथं अ, केला, वेळ दिला, त्यांचे सर्वांचे मी धन्यवाद देतो.